स्मशानभूमीत प्रेत एकटेच जळत होते. ते पाहून असंख्य प्रश्नांनी मनात एकच गदारोळ उत्पन्न केला होता. हेच ते प्रेत जिवंत असताना माझे माझे करत असेल, एक एक रुपयासाठी झगडत असेल. मोह, माया, काम, क्रोध, मत्सर यांना घेऊन समाजात जगत असेल. आरेला कारे करणारा देह आज मात्र जळतोय शांत, स्तब्ध, एकाकी, तरीही शांतपणे पडून स्वतःला जाळून घेतोय. जीवलगांनी त्याच्यासाठी जीव लावला ते आज ओक्साबोक्शी रडले. घरापासून स्मशानभूमीपर्यंत सोबती झाले खरे, परंतु विधी संपताच त्यांनी घराचा रस्ता धरला. घरी जाऊन त्यांनी सुद्धा कडू घास काढण्यासाठी दोन चार घास पोटात घातले असतील. आज दोन चार घास पण उद्यापासून पोटभर अन्न खातील ते. जमवलेल्या लाखो रुपयांच्या संपत्तीपैकी फक्त फुटका रुपया मुखात आलाय. जीवनात शंभर एकर जमिनीच्या तुकड्याला खरेदी केले तरीही जाळायला नेले स्मशानभूमीतील एकाकी घाटावर. अलिशान बंगल्यामध्ये छानसा सुंदर तयार केलेला बाथरूम, तरीही शेवटची आंघोळ ही त्यात नव्हती, तर ती होती फक्त आणि फक्त घरासमोरील रस्त्यावर. आयुष्यभर ज्यासाठी झगडला त्यातील एक गोष्टसुद्धा बरोबर नव्हती. जळताना ना प्रेम करणारे जीवलग, ना नातेवाईक, ना सगे सोयरे, ना करोडोंची संपत्ती. अरे अरे, तरीही तो आयुष्यभर खोट्या गोष्टींचा मोह धरून पळत राहिला. ही खंत तर नसेल वाटत त्या जळणाऱ्या प्रेताला. बंधूंनो, आत्मप्रौढी स्वतःचा मोठेपणा, दुसऱ्या याबाबत आकस, समोरच्याला कमी लेखण्याची हीन मनोवृत्ती, गर्वाची भाषा, अहमपणाचा महामेरू ही जीवनातील हासाची कारणे सोबत असतील तर जीवन कदापि सुंदर होणार नाही. जीवन सुंदर बनविण्यासाठी काम, क्रोध, लोभ, मत्सररूपी लक्षणांना दूर ठेवून जीवनात कितीही मोठे पद, प्रतिष्ठा, यश मिळाले तरी अहंकाररूपी सैतानाला दूर ठेवूया, माणूस बनूया. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.